नमस्कार सगळ्यांना. तर जेवायला चालली आहे तिकडं आज एकटी जेवायला. आत्यांना जायचं असेल बहुतेक रानात म्हणून आवाज देतात. आज लवकरच जेवायला, म्हणजे साडे अकरा वाजले तर इथं, आणि जेवायला आवाज दिलाय दिलाय तर म्हणलं चला जाऊया. काम पण झालंय सगळं आणि भूक पण लागली आहे. त्यांचं जेवायला बसले असतील. चालू केलं बाई जेवाय.
हा तुला हाक मारली की सुरू कर.
तर ह्यांच्यात पण मेथीची भाजी, बाजरीची भाकरी आहे का नाही, आणि मी पण मेथीची भाजी बाजरीची भाकरी आणली.
हम्म. आणि बाजरीची भाकर. आमची बाई लालवी दिसते, तुझी बाई हिरवी दिसते.
तुम्ही मसाला टाकलाय का?
चटणी.
मी मिरच्या त्या झाडाला घावल्या की आपल्यात तिथल्याच नेल्या, सात आठ नेल्या.
होय.
इकडं बाय आहे, काय म्हणते बाय मग?
ये जेवायला लय भूक लागली आहे.
लय भूक लागली,
तोंडाचं आणि हाताचं भांडण आहे.
भूकच लागते आहे का नाही? दहा
आता वास वास झाला, उशीर झाला ग.
हां साडे अकरा वाजले इथं. तर काय नाही चाललंय.
हम्म. काल आम्ही लय लवकर जेवलो होतो का तरी सव्वा अकरा.
काल तुम्ही लय लवकर, मी पार दीड वाजता जेवली काल. हिला मी हिच्याकडं आली तर ही म्हणली मी जेवली आहे.
आम्ही लवकर म्हणजे
मग म्हणलं जेवा परत, मी मग जीवच वाटलं नाही, मग पार दीड वाजता जेवली.
हम्म. नाही जीव वाटत एकदा.
बाजार आणायला जायचंय,
जाऊ की दाजी भवानीनगरवरून आल्यावर जाऊ.
घर सारवायचंय, मोटार चालू करायची.
उद्या ही या एकादशीचा बाजार आणावं लागेल. उद्या मोठी एकादश, महाशिवरात्र
आणावायचं खजूर फिजूर.
आणतो. सगळ्यालाच उपवास असतो ना, सगळ्यालाच असतो म्हणजे.
शेंगदाणे शि कुकरमध्ये घालायचं बाय, अर्धा किलो शिजवायचं छानपैकी.
उद्या सव्वीस सव्वीस तारीख आहे. हां तर चला या जेवण करायला. चाललंय आपलं तिघी सासूनाच असतं मस्त जेवण छानपैकी.
हम्म. कढीन भात केला.
कढी पण केली आहे,
हा.
हम्म.
कढीन भात केलाय आता.
कढी केली, भात आहे.
बऱ्याच जणांना कढी भात किंवा बेसन भात असं लय आवडतं.
होय.
हम्म.
हम्म.
बेसनमध्ये पण असं असं पातळवर हे असलं ना बेसन छान लागतं. बेसन भात ह्याच्यावर खाल्लं होतं बघा, किल्ल्यावरती खाल्लं होतं आम्ही एकदा गेलो, लय मस्त लागतं.
आता आज लाकडीला जावं लागेल की मिरच्या फिरच्या कुठं काय बटाटे रताळी.
मंगळवार आज बाजार पण असतो ना लाकडीचा आमच्या शेजारी.
हम्म. सरपण आणायचं, कोथमीर काढायची आणि गव्हाला मिसन आली तर गहू काढावं लागेल.
गहू मसन आली गावात गव्हाची, कारण आज आभाळ आल्यासारखं झालं या.
गावात आहे का?
हो शाळेपाशी मशीन आली गव्हाची. मी आता पोरांना सोडवाय गेल्या बघितलं गहू करायला आलाय, कारण आता वारं सुटले या आणि गहू लय वाळलाय लय गहू.
पटमला म्हणले असते का.
हाय की इथं अं, आपण बाजार आणायला जातो तिथं पण त्या ह्यांच्यात दादा बनवायचे.
आहे का? बरं, गहू करायचा आहे, वाळलाय लय वाळलाय आता गहू.
बघू की तिथं विचारू.
हम्म.
आणि आता कसं नासाडे पाऊस येतो एवढ्या आठ दहा दिवसात येतोच आहे का नाही?
न, शिवरात्रीला येतो.
येतोच. आजच बघा वातावरण बदललंय, वारं सुटलंय, आभाळ आल्यासारखं झालंय.
शिवरात्रीला येतोच.
हां तर येतोच पाऊस. ती काय म्हणतात हो, महादेवाचं तळ भराय पाऊस येतो.
हम्म.
हां येतो,
धार पडते.
आता नाही ती यात्रेला.
धार पड आत्ताच असतं का नाही हो?
हम्म, कावडीच्या यात्रेला.
ते पुढल्या महिन्यात असेल.
हम्म हम्म.
कावडीला. बर असं देते.
केला लेकरं.
त्यांचा एक हात पूर्ण झाला म्हणायचं कौलाचा, दुसरा हात द्यायचा आहे, पण हे वाळते तोपर्यंत त्यांनी बाहेर चालू केले. डिफरन्स बघा कसा दिसतोय ती, तेव्हा तुम्हाला दाखवते. हा कलर दिलेला कौल आणि बाहेरचा बिना ह्याचा कौल, हा इकडचा आणि हा कलर दिलेला. कसं वाटतंय काय सांगा, का लई डार्क वाटते? जसं जसं वाळेल तसं फेंट फेंट होते. आता ओले त्यामुळे जास्त डार्क वाटते. अजून ह्याला दुसरा हात येणार आहे, मग फिनिशिंग वाटेल. हे वाळेपर्यंत बाहेरचं देऊन घेतो म्हणलं. त्यांचं चाललंय कलर कालवायचं इकडं असं तळवट टाकतात ते, म्हणजे खाली जास्त राडा होत नाही कलरचा अजिबात, तितका कलर सांडत नाही आहे. थोडासा कोपऱ्यात ह्यातच थोडा हे होतोय. मिस्त्री घरी गेलेत इथं, त्यांची मुलगी का काहीतरी आली आहे, तर त्याच्यासाठी गेले ते इथं घरी कलर देता देता. बाहेरचा आता द्यायला त्यांनी चालू केलं आहे, पण फोन आल्यामुळं गेले. तर आता मिस्त्री गेलेत म्हणल्यानंतर कलर वगैरे कालवलेला आहे. आमचे हे जर असते ना तर ह्यांचा हात गप बसला नसता, म्हणले असते चल मी देऊन बघतो <laughs> कलर येतोय का द्यायला. आणि त्यांना येतो कलर द्यायला, छान कलर देतात. पण ह्यावेळेस बाहेरची कामं पण जास्त होती म्हणून म्हणले नाही दिलेलं बरं आपलं, कौलाचा ह्याचा कलर पण द्यायचा होता. पण मला आठवलं मिस्त्री गेलेत तर ह्यांचा हात गप बसला नसता, हे असते ना तर एक का होईना पट्टा त्यांनी तो पूर्ण केला असता, देऊन बघतो म्हणले असते मी, त्याला काय झालं, मला पण येतो की कलर द्यायला, असं म्हणलं असतं ते. तर असू द्या, आपला एवढा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा, आणि कौलांचा पण डिफरन्स कसा वाटतोय ते सांगा. ही कौलं कलर न दिलेली अशी दिसते तर, आणि कलर दिलेली बघा कशी वाटतात इथं.
चला तर येतीलच, एक अर्धा तास झालं गेलेले. त्यांना पण पडलंय आवरायचं. मग आज पोरं घेऊन येणार होती पण आज पण नाही आलं. काय झालं असेल काय. असू द्या, बाय सगळ्यांना. आपला दुपारचा छोटासा व्हिडिओ काढला, म्हणलं कसा वाटला काय आणि कलर चालू आहे ते पण सांगा म्हणलं. कसलं ऊन पडलंय जबरदस्त बाहेर बघा कसं वाटतंय. Bye bye.